ज्यावेळेस ही दुर्दैवी घटना घडली होती, मी ताबडतोब माझ्या सगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पाठवलं होतं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि तातडीची मदत म्हणून एक लाख रुपयाची मदत त्यांना दिली होती. परंतु ह्या ठिकाणी आल्यानंतर माझ्या असं निदर्शनास आलं की यांची जी काही जमीन आहे ती किती बारा गुंठे आहे ना, बारा गुंठे जमीन आहे आणि ह्या बारा गुंठ्या जमिनीवरच त्यांचं ते असं घर होतं. परंतु परिस्थिती बघितल्यानंतर आता तीन लहान लहान मुली आहेत पाच ते दहा वयोगटातल्या, त्यामुळे ती बिचारी विधवा महिला आहे, तिला घराचं आजच्या दृष्टीनं फार महत्त्वाची गरज आहे. त्यामुळे मी माझ्या वैयक्तिकरित्या ती एक लाख आणि अजून आज चार लाख म्हणजे अशी पाच लाखाची मदत मी जाहीर केलेली आहे आणि घर बांधणीसाठी, जेणेकरून माझे सरपंच ते घर बांधून त्यांना पूर्ण करतील, म्हणजे एक पक्कं घर त्यांना आयुष्याच्या दृष्टिकोनातनं तयार होईल. तसं आज त्यांना मी शब्दसुद्धा दिलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून त्यांना कशी नोकरी देता येईल, सरपंच आमचेच असल्याकारणाने त्यांनी जर ठराव जो दिला तर त्या माध्यमातून तिला ती नोकरीसुद्धा प्राप्त होईल. त्याचबरोबर गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नावानं शेतकरी विमा अपघात योजना जी आहे त्या योजनेतून दोन लाख रुपये, एम एस सी बीच्या माध्यमातून वीस हजार रुपये तातडीची मदत देण्यात आली होती आणि तीन लाख ऐंशी हजाराचा धनादेश उद्याच्या उद्या द्यायला मी एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे ते चार लाख आणि वीस हजार अन्य मदत अशी सहा लाख वीस हजाराची मदत त्यांना आर्थिक स्वरूपाची मिळेल, जेणेकरून ती बँकेमध्ये ठेवल्यानंतर त्यांना ह्या मुलींच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून फायदा होऊ शकेल. तर ती जेवढी सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य आम्ही करतोच आहे आणि संजय गांधी निराधार योजनेतून सु सुद्धा तिला मिळेल. लाडक्या बहिणीचा योजनेचा लाभ ती महिला घेतेच आहे. त्यामुळे ह्या सगळ्या योजनेच्या माध्यमातून जो काही पैसा मिळेल त्या पैशाच्या माध्यमातून ह्या मुलींचं भविष्य किंवा ह्या मुलींचं शिक्षण किंवा इतर खर्च त्या चांगल्या प्रकारे करू शकतील.
सर, ही शेतकरी कुटुंब आहे. अशा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.